नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी मास्टर या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या संविधानाची ओळख आणि संविधानाची उद्देशिका बघितलेली आहेत. मित्रांनो, आपण इयत्ता सातवीचं nagrikshastr याचे पाठ्यक्रम पूर्ण करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला संविधानाची वैशिष्ट्ये आणि मूलभूत हक्क भाग 1 हे दोन पाठ बघायचे आहेत आणि व्हिडिओमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कमेंट करून सांगायची आहेत. चला तर जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मागील पाठात आपण आपल्या संविधानाची ओळख, निर्मिती कशी झाली याचा आणि संविधानाच्या उद्देशिकांचा अभ्यास केला. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य या संज्ञा समजून घेतल्या. उद्देशिकेतून नमूद केलेली ही उद्दिष्टे आपल्या संविधानाची वैशिष्ट्ये आहेत. या व्यतिरिक्त संविधानाची आणखी कोणती वैशिष्ट्ये आहेत हे आपण या पाठात समजावून घेणार आहोत. तर संघराज्य म्हणजे काय? संघराज्य व्यवस्था ही आपल्या संविधानाने एक महत्त्वाची वैशिष्ट्य आहे. मोठा भूप्रदेश आणि खूप लोकसंख्या असणाऱ्या देशामध्ये राज्य करण्याची संघराज्य ही एक पद्धती आहे. मोठा भूप्रदेश असल्यास एकाच ठिकाणाहून राज्यकारभार करणे हे अवघड असते. दूरवरच्या प्रदेशाकडे दुर्लक्ष होते. तेथील लोकांना राज्यकारभारात सहभाग घेण्याची संधी मिळत नाही. म्हणून संघराज्यात दोन स्तरावर शासनसंस्था असतात. संपूर्ण देशाचे संरक्षण करणे, परराष्ट्राशी व्यवहार करणे, शांतता प्रस्थापित करणे इत्यादी कामे मध्यवर्ती शासन पार पाडते. त्याला केंद्र शासन किंवा संघशासन असे म्हणतात. संघशासन संपूर्ण देशाचा राज्यकारभार करते. आपण ज्या राज्यात राहतो किंवा प्रदेशात राहतो त्या प्रदेशाचा कारभार पाहणाऱ्या शासनाला राज्यशासन असे म्हणतात. राज्यशासन हे एक मर्यादित प्रदेशाचा राज्यकारभार करतात. उदाहरणार्थ जर पाहिले तर आपलं महाराष्ट्र राज्य शासन. त्यानंतर दोन पातळ्यावर वेगवेगळ्या विषयावर कायदे करून परस्पर सहकार्याने राज्यकारभार करण्याच्या या पद्धतीला संघराज्य म्हणतात. त्यानंतर अधिकार विभागणे. संघराज्य व शासनराज्य यांच्या संविधानाने अधिकार वाटून दिले आहेत. त्यानुसार कोणत्या विषयाचे अधिकार कोणाला आहेत हे आपण पाहू. आपल्या संविधानाने तीन सूची तयार केलेल्या आहेत. तर त्या विविध विषय नमूद केलेले आहेत. तर पहिली सूची ही आहे संघसूची आणि दुसरी सूची म्हणजे राज्यसूची आणि तिसरी म्हणजे समवर्ती सूची. तर जी संघसूची आहे त्यामध्ये एकूण 97 विषय असतात आणि हे या विषयावर संघशासन कायदा करत असते. आणि दुसरी आहे राज्यशासनासाठी आहे, तिला राज्यसूची असे म्हणतात. त्यामध्ये एकूण 66 विषय आहेत आणि या विषयावर राज्यशासन कार्य करते. आणि या दोन सूची व्यतिरिक्त अजून एक तिसरी सूची आहे, ती म्हणजे समवर्ती सूची. त्यात 47 विषय असतात आणि दोन्ही शासनांना या सूचीतील विषयावर कायदे करता येतात. आणि या तीन सूचीमधील विषय व्यतिरिक्त एखादा विषय नव्याने निर्माण झाल्यास त्यावर कायदा करण्याचा अधिकार संघशासनाला असतो आणि हा अधिकार शेषाधिकार म्हणून ओळखला जातो. ठीक आहे मित्रांनो, समोर पाहू. माहीत आहे का तुम्हाला? भारतीय राज्यातील अधिकारांचे वाटप किंवा विभागणी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. संघशासन व राज्यशासन यांना परस्परांशी सहकार्य करून देशाचा विकास साधता येणे यामुळे शक्य होते. राज्यकारभारात नागरिकांच्या सहभागाला या पद्धतीत प्रोत्साहन मिळते. नंतर कोणते विषय कोणाकडे आहेत? तर जसे की आपण बघितले की 3 सूची आहेत, तर त्यामधली पहिली सूची संघशासनाकडील विषय असतात, त्याच्यामध्ये एकूण 97 विषय असतात आणि त्यामधले कोणते कोणते विषय असते पाहू. तर संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, युद्ध व शांतता, चलन व्यवस्था, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि इत्यादी विषय असतात संघशासनाकडील. त्यानंतर आहे राज्य शासनाकडील विषय, तर त्यामध्ये येते शेती, कायदा सुव्यवस्था, स्थानिक शासन, आरोग्य, तुरुंग प्रशासन इत्यादी. त्यानंतर दोन्ही शासनाकडील असणारे विषय जी की समवर्ती सूची आहे, त्यामध्ये रोजगार, पर्यावरण, आर्थिक व सामाजिक नियोजन, व्यक्तिगत कायदा, शिक्षण इत्यादी. आता आपण बघूया केंद्रशासित प्रदेश किंवा संघशासित प्रदेश म्हणजे काय. एक संघशासन असते, 29 राज्यशासन आहेत आणि 7 हे संघशासित प्रदेश आहेत. तर संघशासित प्रदेशावर संघशासनाचे नियंत्रण असते. तर संघशासन कोणते कोणते आहेत ते बघू आपण. नवी दिल्ली, दमणदीप, पंदुचेरी, चंदीगड, दादरा नगर हवेली, अंदमान निकोबार, लक्षद्वीप हे संघशासित प्रदेश आहेत. मित्रांनो, क्वेश्चन आहे, ईशान्येकडील राज्याची सूची तयार करा आणि तेथील राज्याच्या राजधानीची शहरे कोणती हे तुम्हाला सांगायचे आहेत. त्यानंतर संसदीय शासन पद्धती. भारताच्या संविधानाने संसदीय शासन पद्धतीविषयी तरतूद केली आहे. संसदीय शासन पद्धती म्हणजे राज्यकारभाराची अशी एक पद्धत जिथे संसदेला म्हणजेच कायदेमंडळाला निर्णय घेण्याचे सर्वश्रेष्ठ अधिकार असतात. भारताच्या संसदेत राष्ट्रपती, लोकसभा व राज्यसभा यांचा समावेश असतो. प्रत्यक्ष राज्यकारभार करणारे मंत्रिमंडळ लोकसभेतून निर्माण होते. ते आपल्या कामगिरीसाठी लोकसभेलाच जबाबदार असते. संसदीय राज्यपद्धतीत संसदेत होणाऱ्या चर्चा, विचारविनिमयाचा महत्त्व असते. मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला? बघा, इथे आपल्याला चित्र दिसत आहे. जे तुम्ही चलनी लोटा पाहिले आहेत, त्यावर केंद्रीय सरकारद्वारा प्रध्याभूत असे लिहिलेले असते आणि पोलिसांच्या खांद्यावरील बिल्ला तुम्ही पाहिला असल्यास त्यावर लिहिलेले असते की महाराष्ट्र पोलीस, जसे की आपण इथे चित्रामध्ये पाहू शकतो, हे महाराष्ट्र पोलीस. त्यानंतर भारतीय रेल्वे बोधचिन्ह, भारतीय रेल्वे आणि महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ असेही तुम्ही वाचले असेल. याचा अर्थ आपल्या देशात दोन पातळीवर सरकारे आहेत.
एक भारत सरकार आणि दुसरे राज्य सरकार. उदाहरणार्थ महाराष्ट्र सरकार आणि कर्नाटक सरकार. नंतर न्यायव्यवस्था. भारताच्या संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केलेली आहे. वादग्रस्त प्रश्नांची जेव्हा आपापसात सोडवणूक होऊ शकत नाही तेव्हा ते न्यायालयाला सादर केले जातात. न्यायालय दोन्ही बाजूंनी म्हणणे ऐकून घेऊन त्यात अन्याय झालेला असल्यास तो दूर करून निवाडा करते. हे काम निरपेक्षतेने होणे आवश्यक असते. न्यायालयावर कोणताही दबाव देऊ नये म्हणून संविधानाने न्यायमंडळ अधिकाधिक स्वतंत्र ठेवण्यासाठी अनेक तरतूद केल्या आहेत. उदाहरणार्थ न्यायाधीशांची नेमणूक शासनातर्फे होत नाही, त्यानंतर तर राष्ट्रपतीकडून होते. न्यायाधीश हे सहजपणे पदावरून दूर करता येत नाही. इथे बघू शकतो मित्रांनो आपण की स्वतंत्र न्यायव्यवस्था म्हणजे यामध्ये न्यायाधीशांना सहजपणे पदावरून दूर करता येत नाही. त्यानंतर एकेरी नागरिकत्व. भारताच्या संविधानाने भारतातील सर्व नागरिकांना एकच नागरिकत्व बहाल केले आहे, ते म्हणजे भारतीय नागरिकत्व होय. त्यानंतर संविधानातील बदलांची पद्धती. संविधानात नमूद केलेल्या तरतुदीमध्ये परिस्थितीनुसार बदल किंवा दुरुस्ती करावी लागते, परंतु संविधानात वारंवार दुरुस्ती केल्यास अस्थैर्य निर्माण होऊ शकते. म्हणून कोणताही बदल करताना तो पूर्ण विचारवंतांनी व्हावा यासाठी भारताच्या संविधानातील संपूर्ण प्रक्रिया स्पष्ट केली आहे. संविधानात कोणताही बदल करायचा असल्यास तो एकाच प्रक्रियेत करावा लागतो. संविधानातील बदलांची ही प्रक्रिया अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. ती फार कठीणही नाही आणि अतिसोपीही नाही. महत्त्वाच्या दुरुस्तीसाठी विचार विनिमय यात पुरेसा वाव देण्यात आला आहे. सर्वसाधारण दुरुस्ती सहजपणे होईल इतकी लवचिकताही या प्रक्रियेत आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला शोधायचे आहे आतापर्यंत भारतीय संविधानात किती वेळा दुरुस्ती झाली आहेत याबद्दल तुम्हाला यादी करायची आहे. त्यानंतर निवडणूक आयोग. निवडणूक आयोगासाठी वर्तमानपत्रातील मजकूर तुम्ही नेहमी वाचत असाल. भारताने लोकशाही शासनव्यवस्था स्वीकारलेली असल्याने जनतेला ठराविक मुदतीनंतर आपले प्रतिनिधी पुन्हा नव्याने निवडून द्यायचे असतात. त्यासाठी निवडणुका घ्याव्या लागतात. या निवडणुका खुल्या आणि न्याय्य वातावरणात होणे आवश्यक असते. तेव्हाच नागरिकांना कोणत्याही बदलाशिवाय आपल्याला योग्य वाटेल अशा उमेदवाराला निवडून देता येते. शासनाने निवडणुका घेतल्यास असे खुले आणि न्याय्य वातावरण मिळेल याची खात्री नसते. म्हणून आपल्या संविधानाने निवडणुका घेण्याची जबाबदारी एकाच स्वतंत्र यंत्रणेवर सोपवली आहे. ती यंत्रणा म्हणजे निवडणूक आयोग. भारतातल्या सर्व महत्त्वाच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी निवडणूक आयोगावर असते. भारतीय संविधानातील अनेक वैशिष्ट्ये आहेत. या पाठात आपण त्यापैकी काही महत्त्वाच्या वैशिष्ट्याचा अभ्यास केला आहे. मूलभूत हक्काविषयीच्या विस्तृत तरतुदी हे आपल्या संविधानाने आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे आणि त्याचा अभ्यास आपण पुढील पाठात करणार आहोत.
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला क्वेश्चन आहे, सध्याचे मुख्य निवडणूक आयोग कोण आहे आणि निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय आणि मतदारसंघ म्हणजे काय, या तीन क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला सांगायचे आहेत. नंतर या पाठाच्या काही स्वाध्याय आहेत, ते स्वाध्याय तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. मित्रांनो, आता आपल्याला मूलभूत हक्क भाग 1 याविषयी माहिती बघायची आहे. मित्रांनो, तुम्हाला शिक्षण यामध्ये काही चित्र दिसत असेल. पहिल्या चित्रामध्ये आहे शिक्षण हा आमचा हक्क आहे. त्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये दोन व्यक्ती म्हणतात की किमान वेतनाची हमी मिळालीच पाहिजे, तो आमचा हक्क आहे. त्यानंतर दोन स्त्री आहेत, त्या म्हणतात की जंगले व वन संपत्तीवर आमचा हक्क आहे. तर आपल्याला तेच पाहायचे आहे की आपले मूलभूत हक्क कोणते कोणते आहेत. पाठाच्या मदतीने आपण ते जाणून घेणार आहोत आज. चला तर शोधूया. बालकांचे हक्क तुम्हाला माहीत असतील, त्यांचे महत्त्वाचे दोन हक्क तुम्ही सांगू शकाल का? या क्वेश्चनचे आन्सर सांगायचे आहे. त्यानंतर महिलांचे हक्क, आदिवासींचे हक्क, शेतकऱ्यांचे हक्क अशा संज्ञाही आपल्याला माहीत आहे. या हक्कांच्या संदर्भात आपण सर्वांनाच काही प्रश्न पडले आहेत. त्यानंतर हक्काचा उपयोग काय असतो, ते कोणी द्यायचे असतात आणि हक्क काढून घेता येतात का, तसे झाल्यास त्याविरुद्ध जाऊन दाद मागायची असतात का, ह्या सर्व क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला सांगायचे आहेत. तर मित्रांनो, आपण वर्तमानपत्रात अथवा नंतर तुम्ही अशा स्वरूपांचे फलक पाहिले असतील. एखाद्या मोर्चात कशाची तरी मागणी केलेली असते व तो त्यांचा हक्क असल्याचे सांगितले जाते. आपल्याला जन्मताच हक्क प्राप्त होतात. जन्मलेल्या प्रत्येक बालकाला जगण्याचा हक्क आहे. समाज आणि शासन प्रयत्न करते. अन्याय, शोषण, भेदभाव, वंचितता यापासून जर सर्व व्यक्तींना संरक्षण मिळाले तरच व्यक्ती आपल्यातील गुणांचा आणि कौशल्यांचा विकास करू शकतील. स्वतःच्या आणि संपूर्ण समूहांच्या विकासासाठी पोषक परिस्थिती मागणी करणे, त्यासाठी आग्रह धरणे म्हणजे हक्क मागणी होय. त्यानंतर संविधानाने अशी पोषक परिस्थिती निर्माण करण्यासाठी भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क दिले आहेत. हे हक्क मूलभूत आहेत हे संविधानात नमूद केले असल्याने त्यांना कायद्यांचा दर्जा आहे. या हक्कांचे पालन सर्वांना बंधनकारक असते. त्यानंतर कल्पना करा आणि तुम्हाला लिहायचे आहे. कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी यासारखे प्राणी तुम्ही पाळत असाल. तुम्ही त्यांची खूप काळजी घेता, त्यांच्यावर खूप प्रेम करता. या प्राण्यांना बोलता आले असते तर त्यांची तुमच्याकडून कोणते हक्क मागितले असते, याविषयी तुम्हाला कल्पना करायची आहे आणि हे विचार तुम्हाला मांडायचे आहेत. त्यानंतर संविधानात नमूद केलेले आपले हक्क. तर संविधानात भारतीय नागरिकांच्या हक्काची नोंदणी आहे. हे हक्क कोणते आहेत ते आपण पाहूया. तर पहिला आहे समानतेचा हक्क. समानतेच्या हक्कानुसार राज्याला भारतीय नागरिकांमध्ये उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ, स्त्री पुरुष असा भेदभाव करून कोणालाच वेगळी वागणूक देता येत नाही. त्यानंतर कायदा सर्वांसाठी सारखाच असतो. अनेक कायदे असे असतात की ते आपल्याला संरक्षण देतात. उदाहरणार्थ विना चौकशी अटक करण्यासाठी आपल्याला संरक्षण असते. असे संरक्षण देतानाही शासनाला भेदभाव करता येत नाही. त्याच्यानंतर चला चर्चा करूया. सर्वांना कायद्यापुढे सारखेच मानणे व सर्वांना कायद्याचे सारखेच संरक्षण देणे याचे फायदे कोणते हे तुम्हाला सांगायचे आहे मित्रांनो. समानतेच्या हक्कात आणखी कोणत्या बाबी आहेत येतात? सरकारी नोकऱ्या देताना शासनाला जात, धर्म, लिंग, जन्मजात यावर आधारित भेदभाव करता येते का? आपल्या देशातील अस्पृश्यता पाळण्याच्या अमानवी प्रथेला कायद्याने नष्ट करण्यात आले आहे. अस्पृश्यतेचे पालन हा दखलपात्र गुन्हा मानला जातो. त्यानंतर भारतीय समाजात समता निर्माण करण्यासाठी या प्रथेचे निर्मूलन केले आहे. लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेदभाव दाखवणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातलेली आहे. उदाहरणार्थ राजा, महाराजा, रावबहादूर इत्यादी. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला, विषमता जोपासणाऱ्या, समाजात फूट पाडणाऱ्या आणि नागरिकांमध्ये भेद करणाऱ्या पदव्या राज्यात देता येत नाहीत. परंतु समाजाच्या विभिन्न क्षेत्रात गौरवास्पद कामगिरी करणाऱ्या मात्र शासन पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण यासारख्या पदव्या देते. भारतरत्न ही आपल्या देशातील सर्व नागरी पदवी आणि सन्मान आहे. संरक्षण दलातील कामगिरीसाठी परमवीर चक्र, अशोक चक्र, शौर्यचक्र अशी सन्मानाची पदके दिली जातात. अशा पदव्यामुळे अनेक नागरिकांना नसलेले असे कोणतेही खास अधिकार किंवा विशेषाधिकार त्या व्यक्तींना मिळत नाही, परंतु त्यांच्या कामगिरीची गौरव अशा पदव्या देऊन केला जातो. त्यानंतर स्वातंत्र्याचा हक्क. स्वातंत्र्याचा हक्क संविधानाने दिलेला हे एक अत्यंत महत्त्वाचा हक्क असून त्यात व्यक्तींच्या दृष्टीने आवश्यक अशा सर्व प्रकारच्या स्वातंत्र्याची हमी दिली आहे. नागरिक म्हणून आपल्याला खालीलप्रमाणे कोणतरी स्वातंत्र्य दिलेले आहे ते पाहायचे आहे. तर भाषण आणि अभिव्यक्ती याचे स्वातंत्र्य आहे. त्यानंतर शांततापूर्वक एकत्र येण्याचे आणि सभा घेण्याचे स्वातंत्र्य आहे. त्यानंतर संस्था व संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य आहे. भारताच्या परदेशात कुठेही फिरण्याचे स्वातंत्र्य आहे. भारताच्या परदेशात कुठेही वास्तव्य करण्याचे स्वातंत्र्य आहे. आपल्या आवडीचा उद्योग व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य आहे. हे सगळे स्वातंत्र्य आपल्याला संविधानाने दिले आहेत. ॲक्टिव्हिटी आहे ती आपल्याला करून पाहायची आहे. अ, ब आणि क हे ने केलेल्या काही कृती इथे दिल्या आहेत. ते वर उल्लेखलेल्या स्वातंत्र्याच्या कोणत्याही प्रकाशाशी तुम्ही त्या जोडाल. अ ने आदिवासींचे प्रश्न सोडवण्यासाठी आदिवासी सहकारी मंच स्थापन केला. ब ने आपल्या वडिलांचे बेकरी उत्पादन गोव्यातून महाराष्ट्रात आणण्याचे ठरवले. क व्यक्तीला शासनाच्या नव्या करविषयक धोरणात उणिवा जाणवल्या. त्याविषयी त्या व्यक्तीने एक लेख लिहून वृत्तपत्राकडे दिला. तर मित्रांनो, तुम्हाला असे वाटते का की हे स्वातंत्र्याच्या बाहेरचे कार्य आहेत किंवा हे कार्य अयोग्य आहेत की योग्य आहेत, ते तुम्हाला सांगायचे आहे. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला, संविधानाने आपल्याला अनेक हक्क दिले आहेत, परंतु त्याचा बेजबाबदारपणे वापर करता येत नाही. अशा वागण्यामुळे इतरांचे नुकसान होणार नाही याचे भान आपण ठेवले पाहिजे. आपल्याला बोलण्याचा हक्क आहे, परंतु चिथावणी देणारे लिखाण किंवा भाषण आपण करता येत नाही. त्यानंतर संविधानातील स्वातंत्र्याच्या हक्काचे केवळ हिंडण्या फिरण्याचे किंवा बोलण्याचेच नाही, तर आपण सुरक्षित राहावे यासाठी आपल्याला संरक्षण उपलब्ध दिले आहे. त्यानंतर कायद्यांचे हे संरक्षण सर्वांना समान रीतीने दिलेले आहेत, ते कोणत्याही नकारले जात नाही. उदाहरणार्थ, आपण सर्वांना जगण्याचा हक्क आहे, बरोबर? वरकरणी हा हक्क सोपा वाटतो, परंतु त्यात खूप अर्थ दडलेला आहे. जगण्याची हमी मिळणे, जगण्यासाठी पोषक परिस्थिती असणे अशा याचा अर्थ आहे. यासाठी कोणतीही व्यक्ती जीवित कोणालाही हिरावून घेता येत नाही. कारणाशिवाय कोणत्याही व्यक्तीला अटक करून स्थानबद्ध करता येत नाही. स्वातंत्र्याच्या हक्कात आता शिक्षणाच्या हक्काचाही समावेश करण्यात आला आहे. 6 ते 14 या वयोगटातील सर्व मुलं मुलींना शिक्षण घेण्याचा मूलभूत हक्क आहे. या हक्कामुळे शिक्षणापासून कोणीही वंचित राहणार नाही. त्यानंतर तुम्हाला विचार करायचे आहे, जीवित हिरावून न घेण्याच्या हक्काला आणखी काही पूरक हक्क आहेत. उदाहरणार्थ, एकाच गुन्ह्यासाठी 2 किंवा 2पेक्षा अधिक वेळा शिक्षा होत नाही. कोणत्याही व्यक्तीला शिक्षा देण्यापूर्वी तिच्यावर असणारे आरोप सिद्ध व्हावे लागतात. हे काम न्यायालय करते. आरोपांशी संबंधित पुरावे गोळा करण्याचे व खटला उभा करण्याचे काही काम पोलीस करतात. तुम्ही गुन्हा केला आहे असे म्हणणाऱ्या व्यक्तीला ताबडतोब शिक्षा होत नाही. त्यासाठी त्या व्यक्तीबरोबर त्या व्यक्तीविरोधी आपल्याला काही पुरावे असावे लागतात. या सर्व न्यायालयीन प्रक्रियेला वेळ लागतो, परंतु कोणत्याही निष्पाप किंवा गुन्हा न केलेल्या व्यक्तीला शिक्षा होऊ नये यासाठी हे आवश्यक आहे. त्यानंतर शोषणाविरुद्धचा हक्क. शोषण थांबवण्यासाठी शोषणाला बळी न पडणाऱ्यांचा आपले शोषण किंवा पिळवणूक होऊ नये देण्याचा हक्क म्हणजे शोषणाविरुद्धचा हक्क होय. संविधानाने एकीकडे शोषणाविरुद्धच्या हक्कातून पिळवणुकीच्या सर्व प्रकारावर बंदी घातली आहे, तर त्याचवेळी दुसरीकडे बालकांचे शोषण थांबवण्यासाठी विशेष तरतुदी केल्या आहेत. त्यानुसार 14 वर्षाखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव केला आहे. कारखाने, खाणी यासारख्या ठिकाणी बालकांची नेमणूक करून त्यांच्याकडून काम करून घेता येत नाही. त्यानंतर वेठबिगारी किंवा सक्तीने एखाद्या व्यक्तीवर तिची इच्छा नसताना काम करून घेणे, काही व्यक्तींना एखाद्या गुलामासारखे वागवणे, त्यांना कामाचा योग्य मोबदला न देणे, त्यांच्याकडून अतिशय कष्ट करून घेणे, त्यांची उपासमार करणे किंवा त्यांच्यावर जुलूम जबरदस्ती करणे हे शोषणाचे प्रकार आहेत.
शोषण साधारणतः महिला, बालके, दुर्बल समाज घटक आणि सत्ताहीन लोकांचे होते. कोणत्याही प्रकारचे शोषण असो, त्याविरुद्ध उभे राहण्याचा हक्क हा सर्वांनाच आहे. चला तर चर्चा करूया. ते बालकामगार काम करत नाहीत. इथे कामगारांना रोजच्या रोज पगार दिला जातो. अशा पट्ट्या अनेक दुकानामध्ये आणि हॉटेलमध्ये तुम्ही पाहता. यांचा आणि संविधानातील या हक्कांचा काय संबंध असेल बरं, हे तुम्हाला सांगायचे आहेत. त्यानंतर शोषण होऊ नये व प्रत्येक व्यक्तीला आपले स्वातंत्र्य उपभोगता यावे म्हणून शासनाने अनेक कायदे केले आहेत. काही कायद्यांचा उल्लेख केला आहे. असे आणखी कोणते कायदे आहेत ते शोधा व त्यांची तुम्हाला चर्चा करायची आहे. उदाहरणार्थ किमान वेतन कायदा, कारखान्यातील तासांचे कामांचे तास, विश्रांतीच्या वेळा यासंबंधीच्या तरतुदी. त्यानंतर महिलांना घरगुती हिंसेपासून संरक्षण देणारा कोणता कायदा आहे हे तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे मित्रांनो. आज आपण भारताच्या संविधानातील समानतेच्या, स्वातंत्र्याच्या आणि शोषणाविरुद्धच्या हक्कांचा आपण येथे अभ्यास केला आहे. पुढील पाठात आपण आणखी काही मूलभूत हक्कांचा अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, या पाठाच्या शेवटी स्वाध्याय दिलेला आहे, ते स्वाध्याय तुम्हाला पूर्ण करायचे आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.